नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे काय आहात मग? चांगले आहात ना? दुर्गादेवीचा महोत्सव चालू आहे. दुर्गादेवी गल्ली गल्लीला बसलेली आहे आणि तुम्ही सगळेच आनंदी असाल हे 100%च, कारण दुर्गा माता आलेली आहे. गल्ली गल्लीमध्ये, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये दुर्गादेवीचे कार्यक्रम सुरू आहेत. आरती आहे, 2 टाईम दन दन गाणे चालू आहेत आणि सगळ्या जण एन्जॉय करत आहेत. तर मैत्रिणीनो, आज मी असा विषय घेऊन आलेली आहे की तुमच्यासाठीच आहे हा विषय, फक्त माझ्या मैत्रिणीसाठीचा विषय आहे. मैत्रिणीनो, तुमचीही कोणासोबत तरी मैत्री असेल. मैत्रिणीनो, तुमचीही कोणासोबत तरी मैत्री असेल आणि तुमचीही मैत्रीण जिवलग कोणीतरी असेल. आहे ना? आहे. प्रत्येकाची एक तरी मैत्रीण आहे. प्रत्येकीची आहे ग बाई, एक तरी मैत्रीण आहे, 2 आहे, 4 आहेत, 5 आहेत, जे तुमच्या तुमच्या याच्यावरून असतात. पण जिवलग मैत्रीण एक तरी असते, असते ना? मग ती जिवलग मैत्री कशी असते हो? कधीतरी भांडणारी, कधीतरी रुसणारी, कधीतरी आबोला धरणारी. कशी असते मैत्री? मैत्रीमध्ये भांडण होते हो, होते, 100% होते. कारण जिथं मैत्री असते, जिथं हक्क असते, तिथंच तर भांडण होते. माझ्या मैत्रिणींनो, आपण एवढे एवढे होतो तेव्हाही भांडत होतो, पण तेव्हाच भांडण कशाचं होतं? एवढूशा चॉकलेटसाठीचं होतं भांडण तेव्हा. एवढीशी संत्रा गोळी, एवढीशी भिंगरी. आपल्या काळात काय होती माहिती आहे? असा दोरा लावायचा इकडे एक इकडे एक आणि ती भिंगरी खेळायची. त्याच्यासाठी सुद्धा आपण भांडत होतो छोटेपणी. आठवते का तुम्हाला? आठवणारच. माझा व्हिडिओ बघल्यावर तर आपलं बालपण आठवणारच, कारण बालपण आठवणं खरंच गरजेचं आहे. आपण आयुष्यभर आपलं बालपण आठवणीत ठेवलं पाहिजे, कारण बालपणीचा काळ एवढा सुखाचा, एवढा मजेचा की बाळपणीसारखा काळ पुन्हा या आयुष्यात येणे नाही. खूप मोठे होसाल, खूप समजदार होसाल आणि म्हातारे पण होसाल, पण बाळपणीचा काळ खूपच सुखाचा, खूपच आनंदाचा आणि खूप मस्तीचा हा बाळपणीचा काळ. आणि त्या बाळपणीच्या काळातही आपण मैत्रिणीसोबत भांडत होतो, होतो ना? 100% भांडत होतो. पण ते भांडण होतं छोट्या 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 गोष्टीहून. पण आज भांडण कशाचं आहे? आजचं भांडण वेगळं आहे. आजचं भांडण एकमेकाला, तू मला असंच बोलली, मी तुला तसंच बोलली, मी तुला असंच केलं, तू मला असंच केलं. अहो, तू मला बोललीच नाही, तू मला असंच केलं, तू तसंच केलं, असं मोठेपणाचं भांडण जरासं वेगळं असते. पण बाळपणीचं भांडण हे लढीवाळ भांडण असते. आणि बाळपणामध्ये असा युगो असते का आपल्यामध्ये? नाही. आपण दन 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 भांडायचं, कट्टी करायची, कट्टी बट्टी, 12 महिने बोलायचं नाही, लिंबाचा पाला हालायचं नाही असं म्हणायचं. आणि लगेच दुसऱ्या 5 मिनिटाला त्या मैत्रिणीपाशी आपण जात होतो, होतो ना? पण आता नाही. आता आपण समजदार झालो ना, आपण मोठे झालो. आता आता आपल्याला काय वाटते माहीत आहे? मी का बोलू, ती बोलली पाहिजे. तिला काय वाटते, मी का बोलू, तिने आधी बोललं पाहिजे. आणि ह्या हेव्या देव्यामध्ये आपण काय करतो माहीत आहे? मैत्रीपासून एकमेकाच्या दूर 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 होत जातो. म्हणून मला एक सांगायचं आहे या व्हिडिओमधून मैत्रिणीनो, चूक तुमची असू द्या, चूक पुढच्या तुमच्या मैत्रिणीची असू द्या, पण हट्टापोटी एकमेकीपासून दूर होऊ नका. हट्टापोटी एकमेकीपासून जर दूर झाल्या, नातं हे मैत्रीचं नाजूक धाग्यासारखं आहे. धागा नाजूक माहीत आहे का तुम्हाला? सुताचा धागा राहते बघा, नुसतं ओढलं की तो तुटते. तसा नाजूक धागा हा आपल्या मैत्रीचा आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, नात्यापेक्षा पण मैत्रीचं नातं आपल्याला कसं वाटते माहीत आहे? जवळचं वाटते, जवळचं. का वाटते हो? कारण त्या मैत्रीमध्ये एवढं आपुलकी असते, एवढा हट्ट असते, एवढी जिव्हाळा असते की आपण मैत्रिणीसोबत शेअर करतो, मतभेद करत नाही आणि मैत्रिणीला वर हक्क करतो. आपण एक वेळेस नातेवाईकाला कसं बोलू, काय बोलू, काय नाही, काय म्हणतील, कसं बोलतील असा आपण विचार करतो. पण मैत्रिणीसोबत आपण विचार करतो का? नाही. ती माझी आहे, ती मैत्रीण माझी आहे. एवढा हट्ट कशासाठी हो? तिच्यावर एवढा हट्ट, तिच्यावर एवढा हक्क आणि तिच्यावर रुसण्याचा, भांडण्याचा, सगळ्या गोष्टीचा हक्क आपण असा बजावतो, बजावतो, बजावतो की नाही? हो, असतोच हक्क. मैत्रिणीवर तुमचा भांडायचा, बोलायचा, रुसायचा, सगळ्या गोष्टीचा हक्क असतो. पण मला एक सांगायचं आहे, मी धाग्याचं उदाहरण देत होते ना, तसं हे मैत्रीचं नातं आहे, नाजूक धाग्यासारखं आहे. जास्त जर ताणसाल तर तो धागा तुटतो. तसं तुम्ही जर जास्त ताणून बसाल तर तुमची पण मैत्री तुटणार आहे बरं का.
मैत्रीचं नातं पण नाजूक असतं. तुम्हाला मी सांगते की ज्या वेळेस आपण ताणून ओढून बसाल तर मैत्री पण तुमची संपून जाईल. म्हणून एक एक मैत्रीण जोडायची, पण जवळ असलेली मैत्रीण कधीच तोडायची नाही. असू द्या, चुका झाल्या असतील, आपली झाली असेल, पुढच्याची झाली असेल, राग आला असेल, द्वेष आला असेल, मत्सर आला असेल, काही आला असेल, पण ते सगळं आपल्या मैत्रीच्या नात्यासाठी बाजूला ठेवून आपण काय करायचंय माहीत आहे? मैत्रीचं नातं जपायचं आहे हो, मैत्रीचं नातं. आणि सगळ्या जगात श्रेष्ठ जर कोणतं नातं असेल तर मैत्रीचं नातं. मैत्रीमध्ये स्वार्थ आहे का हो? नाही. मैत्रीमध्ये हट्ट नाही, स्वार्थ नाही, काहीच नाही. पण कधी कधी काय होतं माहिती आहे, आपल्याला मैत्रीमध्ये भांडण झालं, होते भांडण, अहो पावलं पावली मैत्रिणीसोबत भांडण होते हो, पण ते भांडण झालेलं आपल्याला मिटवायचं असते, त्याला मोठं करायचं नसते, तर त्याला मिटवायचं असते. मग काय करायचं माहीत आहे, जर तुमचं भांडण झालं मैत्रिणीनो, जर तुमचं मैत्रिणीसोबत भांडण झालं तर थोडे वेळ शांत राहा, वेळ द्या, नात्याला वेळ दिलाच पाहिजे. आणि तुमच्या मैत्रिणीमध्ये जर वाद झाला असेल तर तुम्ही त्या नात्याला वेळ द्या. थोडंसं बघा, पाणी असं खळखळ खळखळ करतं, पण पाण्याला जर शांत व्हायला वेळ दिला की ते पाणी शांत होतं. तसंच एखाद्याला जर राग आला, एका मैत्रिणीला राग आला तर त्या मैत्रिणीला थोडंसं शांत होऊ द्या, नात्याला वेळ द्या, वाट बघा ना. जर तुमचं खरंच मैत्रिणीचं एकमेकीवर जीवापाड नातं प्रेम असल तर अजून तुम्ही जुटसाल, आणि नाही तुमचं एकमेकीवर जीव नसल, नात्यामध्ये तुमच्या ओढ नसल तर तुम्ही बाजूला होसाल, काय फरक पडते. पण त्या मैत्रिणीला गरज पाहिजे आणि ह्या मैत्रिणीला गरज पाहिजे हो, मैत्री टिकवायची. आणि जर तिला गरज नसल आणि एकीलाच गरज असेल तर ते नातं टिकत नसते. मग त्याला कारणं लावून तोडायचा प्रयत्न करतात, बरोबर आहे. म्हणून काय करायचे माझ्या मैत्रिणीनो, मैत्रीण एक तरी असलीच पाहिजे, बरोबर आहे. मग कोणाकोणाला 3, 4, 5, 10 असतात. आपण जिथं जातो तिथं मैत्रिणी करतो, बसमध्ये, गाडीमध्ये होतात ना, बोलण्या बोलण्यामध्ये आपण एकमेकीच्या मैत्रिणी होतो. पण जीवाची जिवलग मैत्रीण जी असते तिला कधी दूर करायचं नसते. आणि जर तिला दूर केल्या तर पावलं पावली पश्चाताप येते आपल्याला, येते की नाही. म्हणून काय करायचं माझ्या मैत्रिणीनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, पहिल्यांदा भांडणच करू नका गं बायांनो तुम्ही एकमेकीसोबत. आणि जर भांडण केलात तुम्ही तर लगे लगे मिटवून घ्या, लगे लगे बोला, लगे लगे काय हे बघा, आपण काय म्हणतो, सहज बोलताना म्हणतो मैत्रीचं नातं घट्ट असतं. मग आपली आई बोलती, आपली बहीण बोलती, आपला भाऊ बोलतो, आपण त्यांच्यासोबत आबोल्यात राहतो का हो? नाही, लगे लगे मिटवतो, कारण ते नातेवाईक आहेत म्हणून का? तसं नाही, तर आपणही नातं हे केलं पाहिजे, लगे लगे दुरावा दूर केला पाहिजे आणि मैत्रीचं नातं घट्ट केलं पाहिजे. माझ्या DAKE TAI ह्या यूट्यूब चॅनलमध्ये जर मैत्रिणीनं तुम्ही पहिल्यांदा आल्या असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मैत्रिणीनं तुमच्या प्रतिक्रिया द्या, माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मैत्री ह्या नात्याचा, आणि आपल्या प्रतिक्रिया देत राहा. आणि माझं कुठं चुकत असेल तर मला सूचना पण करत राहा मैत्रिणीनो. आणि तुम्ही तुमच्या मैत्रीचं नातं कसं ठेवायचं आहे माहीत आहे? घट्ट ठेवायचं आहे. कारण माणूस हा पाण्याच्या बुडबुड्यासारखा आहे हो, पाण्याच्या बुडबुड्यासारखा आहे. एकमेकीपासून जर तुम्ही बिछडल्या, एकमेकीला सोडून गेल्या तर नंतर पश्चातापच होता ना. त्यामुळं काय करा माहिती आहे का, जरी तुमचा मैत्रीमध्ये लहान मोठा वाद झाला, मिटून टाका, गोड राहा, आनंदाने राहा. क्षणभंगूर जीवन आहे, क्षणभंगूर जीवनामध्ये आपण मैत्री जी करतो ते पण ऋणानुबंधच असतात आपले. आपण उगीच उगी एवढी जिवलग मैत्रीण कोणी कोणाचं होत नाही. त्यामुळं काय करा, सगळ्यांनी सगळ्यासोबत चांगलं राहा, हसत राहा, बोलत राहा, हॅप्पी राहा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या गं बायांनो, काळजी घ्या. पुन्हा अशाच मजेशीर व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.